राज्यातील महायुती सरकार विकास कामातून आणि जनकल्याण योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनात आनंदाच्या सप्तरंगाची उधळण करत असून राज्यातील जनतेच्या आयुष्यात सुखाचे आणि समृद्धीचे दिवस येवोत अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेला काल धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मॉरिशस सरकारच्या वतीनं सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून त्यांच्यामुळे भारताचा जगात नावलौकिक वाढत आहे ही तमाम भारतीयांसाठी अभिमानाची बाब असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाण्यातील निवासस्थानी कुटुंबियांसमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नैसर्गिक रंगांची उधळण करत धुलिवंदनाचा सण साजरा केला. यावेळी त्यांच्या पत्नी लता शिंदे, मुलगा खासदार डॉ श्रीकांत शिंदे, सून वृषाली शिंदे आणि नातू रुद्रांश यांच्यासह कार्यकर्ते, माध्यमांचे प्रतिनिधी आणि पोलीस यांच्यासोबतही धुळवड त्यांनी साजरी केली. धुलिवंदन हा सण सर्वांनी पर्यावरणपूरक पद्धतीनं आणि नैसर्गिक रंगांच्या साथीनं साजरा करावा असं आवाहन करत उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. धुळवड खेळताना रासायनिक रंग टाळून नैसर्गिक रंगांचा वापर करावा, पर्यावरणाचा समतोल राखणं आपलं कर्तव्य असून काल होळी साजरी करताना महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो अशी भावना व्यक्त केल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्रात सणांची परंपरा असून राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनात सुखाचे, समृद्धीचे सप्तरंगांची उधळण हो अशाही त्यांनी शुभेच्छा दिल्या. विरोधकांना होळीच्या शुभेच्छा देतानाच त्यांनी सरकारच्या विकासाच्या विविध रंगात सहभागी व्हावं असं आवाहन देखील केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीबरोबरच त्यांच्या निवासस्थानी कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांपासून ते बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना रंग लावत धुळवडीच्या शुभेच्छा दिल्या. परंपरेनुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टेंभी नाक्यावरील आनंद आश्रमात जाऊन धर्मवीर आनंद दिघे यांच्या तैलचित्राला रंग लावून त्यांना अभिवादन केलं. तसंच आनंद आश्रम येथे जमलेल्या असंख्य शिवसैनिक आणि नागरिकांसोबतही त्यांनी धुळवड साजरी केली.